डॉक्टर प्रशांत गावंडे, एक प्रवास क्षितिज कवेत घेण्याचा. काही जण तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले असतात, त्यांना सारे आयतेच मिळाले असते. मात्र काही जण सर्वसामान्य कुटुंबात जन्माला येऊन स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. ही वाट नेहमीच खडतर असते. संघर्ष त्यांच्या पाचवीलाच पुजलेला असतो, पण त्याचा बाऊ न करता हेच आपले प्राक्तन समजून नवी वाट चोखाळत असतात. डॉक्टर प्रशांत गावंडे हे या प्रकारचे नाव. पूर्ण नाव डॉक्टर प्रशांत लीलाबाई काशीनाथराव गावंडे. यवतमाळ जिल्ह्यातील देऊरवाडी लाड या छोट्याशा गावात लीलाबाई व काशीनाथराव गावंडे यांच्या संसार वेलीवर पाच ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्ट रोजी उमललेलं हे सुगंधी फूल. हल्ली मुक्काम सत्यनारायण लेआउट, सहकार भवनजवळ, यवतमाळ. अतिशय साध्या सात्विक आई वडिलांनी केलेले श्रमसंस्कार हेच लहानग्या प्रशांतचे ग्राईप वॉटर. जेमतेम पंचावन्न रुपये मासिक पगारावर जिल्हा परिषद शिक्षकाची नोकरी स्वीकारलेल्या काशीनाथरावांचा संसार मात्र भरल्या गोकुळासारखा. चार भावंड गुण्या गोविंदाने नांदत असतानाच दहा बारा वर्षाच्या कोवळ्या वयात प्रशांतला शिक्षणासाठी घरापासून दूर जावं लागलं. आर्णीच्या महंत दत्तराम भारती शाळेत पाचवीला प्रवेश घेतल्यानंतर राहण्याची सोयही तिथेच वसतिगृहात करावी लागली. स्वतःच स्वतःचे कपडे धुणे, इस्त्री करणे, आपापली सगळी कामे करणे असा श्रमानुभवाचा आणि स्वावलंबनाचा पहिला पाठ अशा रीतीने शालेय जीवनातच मिळाला. घरापासून लांब राहण्याचा हा प्रवास दहावीनंतर I T आयच्या निमित्ताने यवतमाळपर्यंत झाला. त्यानंतर आंतरवासितेसाठी पुणे आणि पुन्हा डी एड करण्यासाठी यवतमाळच्या शासकीय वसतिगृहापर्यंत पोहोचला. प्रवासाच्या प्रत्येक टप्प्यावर प्रशांतला साथ मिळाली ती त्या त्यावेळी जोडल्या गेलेल्या जीवाभावाच्या मित्रांची. शालेय जीवनापासूनच जुळलेल्या आणि कुटुंबाचाच एक भाग बनलेला हा मित्रमेळा आज त्यांच्या सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर परस्परांशी घट्ट बिलगून आहे. यामधलं मध्यवर्ती सूत्र आहे अर्थातच प्रशांत. यवतमाळातील शासकीय अध्यापक विद्यालयातून प्रशिक्षण घेत असताना प्रशांतने ठरवलं, आता शिक्षण हाच ध्यास आणि तोच आपला श्वास. डी एड सुरू असतानाच बारावी, त्यानंतर B A, M A, M Ed, M Phil, P H D, इंग्रजी विषयातील महत्त्वाच्या पात्रता परीक्षा असा शिक्षणाचा वेलू वरवर उंचावत होता.
याच वेळी त्याला पुसद जवळच्या हर्षी येथे शासकीय आश्रमशाळेत पहिली नोकरी मिळाली. वर्षभरातच निवड मंडळाच्या माध्यमातून यवतमाळ जिल्हा परिषद अंतर्गत बाभुळगाव तालुक्यात सहाय्यक शिक्षक म्हणून रुजू होता आले. या ठिकाणी त्याने अभिनव परीक्षा मंडळाच्या माध्यमातून समवयस्क शिक्षकांशी मैत्री करत मुलांसाठी स्पर्धा परीक्षा सुरू केल्या. जिल्हा परिषदेच्या गळव्हा शाळेत लोकसहभागाने महाराष्ट्रातील इंग्रजीची पहिली प्रयोगशाळा सुरू करून या छोट्याशा गावातील छोट्याशा शाळेकडे मोठमोठ्यांचे लक्ष वेधून घेतले. शिक्षकाची नोकरी सुरू असतानाच प्रशांतने अध्ययन रजा घेऊन शासकीय अध्यापक महाविद्यालयातून बी एडही पूर्ण केले. प्रशांतचा विवाह यवतमाळ येथील श्री भाऊसाहेब आगलावे यांची सुकन्या संगीता यांच्यासोबत दिनांक पंचवीस जून एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. दरम्यान स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू होतीच. एम पी एस सीची परीक्षा उत्तीर्ण होऊन ज्या परिसरात डी एड बी एड झाले त्याच शैक्षणिक संकुलात त्याला वर्ग दोन अधिकारी म्हणून अधिव्याख्यातापदी नियुक्ती मिळाली. विद्यार्थी दशेत या कॅम्पसच्या प्राचार्याच्या केबिनसमोरही जायला भीती वाटायची. तिथेच प्रभारी प्राचार्य म्हणून पाच वर्ष सेवा देऊन प्रशांत सेवानिवृत्त होत आहे. शिक्षण प्रशिक्षण संस्थेत नोकरी असल्यामुळे नव्हे तर शिक्षण हाच ध्यास आणि श्वास असल्यामुळे प्रशांत विविध ठिकाणी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून कायम काम करीत आला. त्यामध्ये पुण्याची यशदा व S C E R T, अमरावतीची प्रबोधिनी, संभाजीनगरची मिपा इत्यादींचा समावेश आहे. इथे राज्याच्या शिक्षण क्षेत्रातील दिग्गज मंडळींसोबत तासन तास बसून अभ्यासक्रम, पाठ्यक्रमाची निर्मिती करणे, शब्दकोश तयार करणे अशा दीर्घकालीन उपयोगाच्या महत्त्वपूर्ण प्रकल्पात तो सहभागी झाला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये प्राथमिक, माध्यमिक स्तराच्या जवळजवळ सर्व शिक्षकांना नवनव्या शैक्षणिक संकल्पनांचे, प्रकल्पांचे, प्रयोगांचे मार्गदर्शन व दिशादर्शन देण्यात त्याचा महत्त्वाचा वाटा राहिला आहे. कौटुंबिक आणि व्यावसायिक जीवन तथा जबाबदाऱ्यांच्या पलीकडेही आपले एक सामाजिक जीवन असते. प्रशांतच्या जीवनात राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या सर्वसमावेशक विचारधारेचे महत्त्वाचे स्थान राहिले आहे. गुरुकुंज मोझरी येथील राष्ट्रसंतांच्या विचारावर आधारित परीक्षेच्या निमित्ताने युवा पिढीला राष्ट्रीय विचारांशी जोडण्यात तो खारीचा वाटा उचलत आला आहे. संवेदनशीलता हे कोणत्याही शिक्षकाचे वैशिष्ट्य असले पाहिजे. प्रशांतच्या जीवनातही गरजांवर आधारित प्रशिक्षणाच्या निमित्ताने ही बाब पाहायला मिळते.
दिव्यांग विद्यार्थ्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात सामावून घेण्यात भले भले प्रयोग असफल होतात, तिथे अशा विद्यार्थ्यांच्या पाठीवर हात ठेवून त्यांच्यातल्या सर्जनशीलतेला प्रोत्साहित करण्याचे काम प्रशांतच्या नेतृत्वात जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था करत आहे. एकोणीसशे शहाऐंशी पासून ज्या शैक्षणिक संकुलाशी नाते जोडले गेले तेथून निवृत्त होण्याच्या ठीक एक दिवस आधी या संकुलाचे नूतनीकरण करून लोकार्पणाचे भाग्य त्याला मिळाले. तिथे प्रशिक्षणासाठी येणाऱ्या व छोटे बाळ असणाऱ्या महिलांसाठी स्वतंत्र खोली निर्माण करणे ही त्याच्यातील मानवीय पैलूची पावतीच होय. या सगळ्या कार्याबद्दल शिक्षण क्षेत्रातील अधिकाऱ्यांपासून मंत्र्यांपर्यंत सर्वांनीच त्याचे तोंड भरून कौतुक केले. अर्थातच या सगळ्या चांगल्या चांगल्या कामाची प्रेरणा आपल्याला आयुष्यात त्या त्या वळणावर भेटलेल्या गुरुजनांमुळेच मिळाल्याचे नमूद करायला देखील तो कधी विसरला नाही. म्हणूनच जन्मदात्या आई वडिलांसोबतच डीएड करत असताना भाग्याने लाभलेले गुरुवर्य पद्माकर कुर्हेकर सर, नंतरच्या काळात इंग्रजी शिकवणारे डी एल पांडे सर, पुसदचे सिंग सर, एम एचे मार्गदर्शक सहस्त्रबुद्धे सर, कडू सर यांचे आपल्या जीवनात विशेष स्थान असल्याचे तो कृतज्ञतेने सांगत असतो.
घरातली आठवण म्हणजे आम्ही खूप छान आहे बहीण भावंडं, चौघे पण आहे, पण चारही पण एकदम मिळून आणि मिसळून खूप सर्वांचे छान स्वभाव आहे आणि आमच्या आईबाबाचे खूप चांगले संस्कार आहे. त्या संस्काराच्या भरोशावर आमचं समोरचं सर्व वाटचाल चांगली आहे. आणि प्रशांत लहानपणी खूप किचकट होता, खूपच म्हणजे खूप परेशान करत होता. आणि तो असा डोहावर वगैरे पोहायला जाऊन एकदा त्यानं उडी मारली होती, तर कोणीच नव्हतं तिथं. एकाने गायकी आला आणि त्यांना वाचवलं. दोघं तिघं मुलं होते त्याच्यासोबत, त्यांना वाचवलं, नाही तर तेव्हाच संपलं असतं सर्व. पोहणं नसताना उडी मारली.
एक वेळ काय झालं, आमच्या आम्ही तिथे चिखलीला राहत होतो, तिथं कोठ्यात नाही ते पाटील लोक बसत, बिड्या गिड्या अशा हे करून टाके धुटकं. तर ते पाटलाचं पोरगं एवढंच आहे, ते हसते आता म्हटलं म्हणजे संजू. हं. तर ते संजूने यानं लगेच ह्या संजून डबी आणली मस्त, दोघां दोन चेतवल्या ते सिगरेट हो हां ते धुटकं वडायला बसले. ते आले अण्णाभाऊ, हो अण्णाभाऊ आले, त्या त्यांना मारल्या दोन तीन, पण यानं खूप मारलं, त्यालाही मारलं यालाही मारलं. हो म्हणजे हे काय ब का वडिलांनीच काही व्यसन नाही, आजे आ आप्पालाही नाही. हो लोक ते पाटील लोक म्हणजे काय ते फेकून दिले ते ते अर्धाल्या अर्धाल्या ते चेटवले. आणि ते आता ते संजू खूप हसते. आम्ही गेलो होतो त्यांच्या घरी.
बी एड झाल्यानंतर मग त्यांना तो आपल्या प्रगती करतच राहिला. तर तो पी एच डीपर्यंत त्यांनी आपलं शिक्षण वाढवलं. ते मी मार्गदर्शन का त्याच्या फक्त ते अभ्यास करायचं का आपलं बा परिस्थिती जरी खराब असली लहान हालाकीची, तर ते त्याच्यावर मात करणं हे तुझं कर्तव्य आहे म्हणून त्यांनी त्याप्रमाणे माझ्या म्हणण्याप्रमाणे ते ऐकलं आणि तो अभ्यास करतच राहिला आणि या आज या यापर्यंत येऊन पोहोचला तो.
भगवंताने आपल्याला खूप काही दिलेले असते, पण तरीही जे नाही त्यामागे आपण धावतो आणि त्याबद्दल खंत व्यक्त करीत असतो. जे दिले त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायला मात्र नेमके विसरतो. पण ज्याला स्मरण असते तोच समाधानी ठरतो. आज प्रशांतचे सर्व प्रकारचे सत्कार, सन्मान आणि कौतुक पाहायला आशीर्वादरूपी हयात असणारे आई आणि वडील, सुविद्य पत्नी संगीता, उच्च शिक्षणासाठी सप्त सिंधुपार पोचलेला चिरंजीव हिमांशू, बहीण, भाऊ, भाचे, भाच्या, मित्र, मैत्रिणी, सगे सोयरे हे प्रशांतचे खरे वैभव. हा मोठा गोतावळा दरवर्षी ऋषीपंचमीच्या निमित्ताने गजानन महाराजांचे पुण्यस्मरण व प्रसादासाठी प्रशांतकडे एकत्र जमत असतो.
प्रशांत गावंडे सर आमच्यासाठी केवळ अध्यापक नाहीत, तर अनेकांचे मार्गदर्शक आणि प्रेरणास्थान आहेत. सरांनी आपल्या सेवेत विशेषतः गरीब आणि वंचित विद्यार्थ्यांसाठी अनेक प्रयत्न केले, अनेक प्रयोग केले. कोणत्याही मुलाने शिक्षणापासून वंचित राहू नये हे त्यांचे नेहमीच नोकरीत ध्येय राहिले होते. विविध शैक्षणिक उपक्रमातून विद्यार्थ्यांना शालेय साहित्याची मदत होणे, शुल्काची सोय होणे, अभ्यासाविषयी त्यांचं प्रेम निर्माण करणे, विविध संकल्पना ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी राबवणे, या सर्वातून त्यांनी शिक्षणाला खरा सामाजिक अर्थ दिला. पालकांशी संवाद साधून त्यांनी मुलांच्या भविष्यासाठी जागरूकता निर्माण केली. संवेदनशील, अभ्यासू आणि मनमिळावू शिक्षक म्हणून त्यांची खरी ओळख आहे. त्यांच्या शिकवणीत केवळ पुस्तकातील धडेच नव्हते, तर जीवनाचे धडे सुद्धा होते. मी स्वतःला भाग्यवान समजतो की गावंडे सर माझे मित्र आहेत. त्यांच्या सहवासात नेहमी सकारात्मकता, प्रेरणा आणि आनंद मिळतो. त्यांनी अभिनव मित्र मंडळातर्फे जे उपक्रम राबवले त्यातील एक स्पर्धा परीक्षेमध्ये मी स्वतः सहभागी झालो होतो. मी त्या परीक्षेचा विद्यार्थी होतो आणि मला बक्षीसही मिळालं होतं. ती आठवण माझ्यासाठी अजूनही ताजी आहे आणि जी मला माझ्या आयुष्यासाठी फार प्रेरणादायक वाटते. आज सरांची सेवानिवृत्ती ही औपचारिक आहे. खरं तर सेवेचे व्रत हे अखंड चालणार आहे.
याची आम्हाला, आमच्या सर्व मित्रांना, मित्रमंडळींना खात्री आहे.
समाधान, समाधान म्हणजे दुसरे काय असते? अशा सार्थक जीवनाचे नाव म्हणजेच प्रशांत.
गावंडे सर एक हाडामासाचा सच्चा शिक्षक आहे. ग्रामगीतेमध्ये वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की गुरुजनी ऐसे द्यावेत धडे, आपुला आदर्श ठेवूनी पुढे, विद्यार्थी तयार होतील चौकडे, राष्ट्र होई तेजस्वी. या देशाच्या भाग्यविधात्यांना घडविण्याची सेवा प्राध्यापक डॉक्टर प्रशांत गावंडे यांच्या प्रारब्धात आली, हे त्यांचं भाग्य आणि त्यांच्या आईवडिलांची पुण्य म्हणायला पाहिजे.
मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेल्यांकडे फारशी संसाधने नसतात. त्या बाबतीत प्रशांत हा खरा श्रीमंत आहे.
बाबांचा प्रवास खरंच प्रेरणादायी आहे. प्राथमिक शिक्षक म्हणून सुरुवात करून डायटचे प्राचार्य या मानाच्या पदापर्यंत पोहोचणं ही फक्त एक शासकीय नोकरीची वाटचाल नाही, तर मेहनत, निष्ठा आणि संघर्षाचा एक सुंदर प्रवास आहे. माझ्यासाठी तर बाबा नेहमीच रोल मॉडेल राहिले आहेत. त्यांनी मला नेहमी योग्य दिशा दिली, प्रोत्साहन दिलं आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्यावर विश्वास ठेवला. तू करू शकतोस, त्यांच्या या एका वाक्याने माझ्या आयुष्यातील कितीतरी अडचणी सहज पार झाल्या. आज मी ज्या ठिकाणी आहे, जगातील टॉप युनिव्हर्सिटीत शिकतोय, परदेशात पुढे जाण्याची संधी मिळाली आहे, ते त्यांच्या सततच्या पाठिंब्यामुळेच शक्य झालं. खरं सांगायचं तर मी जे काही आहे ते त्यांच्या त्यांच्या त्याग, मेहनत आणि प्रेरणेमुळेच आहे. बाबांनी आयुष्यात जे काही साधलं ते फक्त पद मिळवून नाही, तर प्रत्येक अडचणीवर मात करत चिकाटीने साधलं. त्यांचा संघर्ष, मेहनत आणि नेहमी सकारात्मक राहण्याचा ॲटिट्यूड हेच माझ्यासाठी खरं प्रेरणास्त्रोत आहे.
सेवा काळात त्याच्यात दिसलेली ही श्रीमंती लब्धप्रतिष्ठितांचे डोळे दिपावून टाकत आली. आता त्याच्या उर्वरित जीवनातही या वैभवाची दीप्ती तशीच लखलखती राहो, त्यासाठी त्यास सहकुटुंब निरोगी निरामय आयुष्य लाभो हीच परमेश्वराला प्रार्थना.